आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड येथे दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी राष्ट्रवादीच्या सुनेत्रा पवार या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीसाठी दौंडमध्ये खासगी बैठका यांनी घेतल्या आहेत. लोकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळेस माजी आमदार रमेश थोरात, माजी आमदार रंजना कुल, भाजपाचे वासुदेव नाना काळे, वैशाली नागवडे, प्रमसू कटारिया, दौंड तालुका अध्यक्ष सागर फडके, राजवर्धन जगदाळे अशा अनेक कार्यकर्त्यांना भेट दिली. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या कामाला लागा. नवीन कार्यकर्त्यांचा प्रवेश सत्कार करण्यात आला. पुढील काळामध्ये दौंडचा चांगला विकास करू, लोकसभेत पाठवा, दौंडला विकास कामांनी घडवा, सर्व कार्यकर्त्यांना सांगण्यात आले. निवडणुकीच्या तयारीला लागा. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.